नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी रुग्णालयामध्ये विष प्राशन केलेल्या रुग्णाला उपचार नाकारल्याचा आरोप केला जातोय. बेड उपलब्ध नाही हे उत्तर देत उपचार द्यायला नकार दिल्याचा आरोप होतोय. या संश कुटुंबांनी केलेला आहे. तर जाब विचारण्यासाठी गेलेल्या ठाकरे सेनेच्याच पदाधिकाऱ्यांशी सुद्धा डॉक्टरांनी अरेरावीची भाषा केल्याचाही आरोप होतोय.
जातो जातो हो सोबतच जातो हो सर.
मग इथून बाहेर जा म्हणजे काय पद्धती मला सांगा.
अरे दुसरे पेशंट बघू द्या मला.
दुसरे पेशंट बघण्यासाठी मी डिस्टर्ब करतोय का?
का हो, मग पेशंट डिस्टर्ब व्हायला ना, तुमचे सगळे कार्यकर्ते बसल्यावर इथं.
काय डिस्टर्ब होत नाही साहेब. तुम्ही जे पहिलं बोलताय ना, चुकीचं बोलताय, लक्षात घ्या.
अहो बाळासाहेब, मी पहिले पण आलो होतो, त्याने कशी लँग्वेज यूज केली पहिलं?
हॅलो,
आम्ही का वाईट बोललोच नाही साहेब.
या इथं साहेब आले ते.
म्हणजे टेबलच्या बाजूला एक रूम आहे, त्याच्या ते- ते आतमध्ये झोपले होते. आम्ही त्यांना आवाज दिला, ते झोपेचा झोपेचा मोड झाला, ते आले डायरेक्टली. त्याने उद्धटपणे मला बोललं, काय झालं बोल. मी सर म्हणलं, एक फोन आहे, तुम्ही बोला, मला बेडची गरज आहे. बे फोन घेणार नाही, बेड अवेलेबल नाही आहे, तू इथून निघ. त्यांनी ह्यापणे ह्या भाषेत त्यांनी मला वार्ता केली. जर आम्ही सामान्य नागरिक येतो, आम्हाला बेड अवेलेबल नाही आहे, जर कुठला लोकप्रतिनिधी आला, त्यांना तुम्ही बेड अवेलेबल करून देता, म्हणजे आमचं काय जीवन नाही आहे का? त्यांचं जीवन आहे का? म्हणजे आम्ही जगायचं की नाही जगायचं? मला इतकंच महाराष्ट्र शासनाकडून विनंती आहे, काही पण करा सर, कायदेशीर कारवाई करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.